सर्वांना नमस्कार. रोज पोळी भाजी पोळी भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतोच ना, मग पटकन होणारा आणि पोटभरीचा असा दही भात किंवा दही बुत्ती हा एक छान पर्याय आहे. हा दही भात कसा बनवायचा याची आपण कृती पाहूया आणि याच्याकरता काय काय साहित्य लागतं ते पण आपण पाहूया. हा मी ताजा भात शिजवून घेतलेला आहे आणि हा गार करून घेतलेला आहे. याच्याकरता मी आपल्या घरातला नेहमीचाच तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जर का आदल्या दिवसाचा भात शिल्लक असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. इथे एक वाटी हे मी दही घेतलेलं आहे. हे मी घरी लावलेलं दही आहे. हे गोडही नाही आणि फार आंबटही नाही असं दही आहे. तुम्ही ह्याच्याकरता विकतचंही दही वापरू शकता, पण ते तुम्ही एकजीव करून घ्या. कढीपत्ता आहे, हिंग आहे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, जिरं आहे, मीठ आहे, लाल मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि उडदाची डाळ आहे. आता या दह्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. काही जण याच्यात पिठी साखर पण घालतात. आणि आता हे मी या भातात घालते आहे. आणि आता आपण फोडणी तयार करायला घेऊया. मी इथे दोन छोटे चमचे तेल घेतलेलं आहे फोडणी करता. आता त्याच्यात जिरं घालते आहे. जिरं चांगलं तडतडलंय. आता आपण हिंग घालूया. हिंग जरा जास्ती घालायचा म्हणजे स्वाद खूप छान येतो ना. आता उडदाची डाळ घालते मी. कढीपत्ता घालते आणि आता आपण लाल मिरची घालूया.
याचे तुकडे तुम्ही करून घातले तरी चालतील किंवा सबंधाली ठेवलीत तरी चालेल. आणि ह्याच्यातच तुम्ही थोडीशी हिरवी मिरची आहे त्याचा जो ठेचा करून घेतलाय ती थोडीशी घातली तरी चालेल. लाल मिरची घातल्यामुळे ही घातलीच पाहिजे असं काही नाहीये, पण आमच्याकडे ही अशी आवडते. आता आपली फोडणी झालेली आहे, ही फोडणी आपण या दही भातात घालूया. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आहा हा, मस्त तयार झालाय आपला दही बुत्ती किंवा दही भात. तुम्ही पण हा करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही घरच्या घरी हा खाऊ शकता, ऑफिसमध्ये नेऊ शकता किंवा ट्रिपला भरपूर जणांकरता तुम्ही मोठा डबा भर नेला तरी एक छान असा पुरवठी तो पडतो. दही भाताचा किंवा दही बुत्तीचा रेसिपीचा व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.